नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गरिबीचे दिवस संपले, येत्या सात दिवसाच्या आत या राशीवर धनवर्षा करणार शनिदेव. मित्रांनो, ज्योतिषानुसार मानवी जीवन हे ग्रह नक्षत्राच्या शुभ अथवा अशुभ स्थितीवर अवलंबून आहे. जशी ग्रहांची स्थिती असते तसे मनुष्याच्या जीवनामध्ये परिवर्तन घडून येत असते. ज्याप्रमाणे ग्रहांची स्थिती बदलत असते त्याप्रमाणे व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक चढउतार व्यक्तीला अनुभवण्यासाठी मिळत असतात. ग्रहांची बदलती स्थिती मानवी जीवनामध्ये कधी सुखाचे तर कधी दुःखाचे दिवस घेऊन येत असते. काही वेळा ग्रहांची स्थिती अशुभ असल्यामुळे व्यक्तीला अनंत अडचणीचा सामना करावा लागतो, अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. पण जेव्हा हीच ग्रहांची स्थिती शुभ आणि सकारात्मक बनते तेव्हा मात्र व्यक्तीच्या जीवनाला सकारात्मक कलाटणी घेण्यासाठी वेळ लागत नाही. येत्या आठ दिवसानंतर असाच काहीसा सकारात्मक अनुभव या काही भाग्यशाली राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये येणार आहे. कारण येत्या आठ दिवसानंतर भगवान शनिदेव या राशींच्या जातकांच्या जीवनावर विशेष कृपा करणार आहेत. मित्रांनो, ज्योतिषामध्ये शनी हे अतिशय महत्त्वपूर्ण ग्रह मानले जातात. शनीचे स्थान कुंडलीमध्ये विशेष महत्त्वपूर्ण मानले जाते. शनी जेव्हा नकारात्मक असतात तेव्हा व्यक्तीला नकारात्मक प्रसंगांना सामोरे जावे लागते. शनीची वक्र दृष्टी व्यक्तीच्या जीवनामध्ये अनंत अडचणी निर्माण करत असते. शनी अशुभ असताना व्यक्तीला जीवन नकोसे करून सोडतात. शनीच्या साडेसातीच्या काळामध्ये व्यक्ती अगदी हताश आणि निराश होऊन जातो. पण जेव्हा शनिदेव शुभ आणि सकारात्मक असतात तेव्हा मात्र व्यक्तीच्या जीवनामध्ये प्रचंड प्रगती घडून येण्यासाठी वेळ लागत नाही. येत्या आठ दिवसानंतर असाच अनुभव या राशींच्या जातकांना होणार आहे. येत्या आठ दिवसानंतर या राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये अतिशय सकारात्मक असे बदल घडून येणार आहेत. मित्रांनो, दिनांक एकोणतीस जून रोजी भगवान शनिदेव हे वक्री होणार आहेत आणि सोबतच बुध ग्रह कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. मित्रांनो, शनी वक्री होणार आहेत याचा अर्थ शनी उलट्या चालीने चालणार आहेत. एखादा ग्रह जेव्हा वक्री होतो तेव्हा त्याचा प्रभाव अनेक राशींच्या जातकांना अनुभवावा लागतो. शनी यावेळी कुंभ राशीमध्ये विराजमान आहेत आणि ते आता स्वतःच्या राशीमध्ये म्हणजे कुंभ राशीमध्ये वक्री होणार आहेत. शनीच्या वक्री होण्याचा शुभ अथवा अशुभ प्रभाव प्रत्येक राशीच्या जातकांना अनुभवण्यासाठी मिळणार आहे. काही राशींच्या जातकांना याचा नकारात्मक अनुभव येणार असला तरी काही राशीवर मात्र शनिदेव प्रसन्न असल्यामुळे त्यांना शुभ आणि सकारात्मक परिणाम दिसून येणार आहेत. मित्रांनो, शनीच्या नावाने अनेकजण थरथर कापत असतात. अनेकजण शनीला अशुभ किंवा नकारात्मक देखील मानत असतात. पण मित्रांनो, असे नाही. शनी हे कर्मफलाचे दाता असून ते न्यायाचे दैवत मानले जातात. शनीला मोक्षाचे कारक देखील मानले जातात. सूर्यपुत्र शनिदेव जेव्हा ज्या राशींच्या जातकांना ज्या राशींच्या जातकांवर प्रसन्न असतात तेव्हा त्या राशींच्या जातकांना भाग्योदय घडून आणल्याशिवाय राहत नाहीत. आता येत्या आठ दिवसानंतर असाच काहीसा शुभ अनुभव या राशींना येणार असून यांच्या जीवनामध्ये अतिशय सुंदर अशी प्रगती घडून येणार आहे. यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये मोठी प्रगती मिळणार आहे. यांच्या जीवनातील आर्थिक समस्या, आरोग्यविषयक समस्या, सांसारिक समस्या किंवा व्यावसायिक समस्या, सामाजिक समस्या देखील समाप्त होणार आहेत. तर चला वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून.
मेष राशीच्या जातकांना येत्या आठ दिवसानंतर अतिशय शुभ असे अनुभव येणार आहेत. भगवान शनिदेवाची शुभदृष्टी आपल्या राशीवर असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मोठी प्रगती आपल्या जीवनामध्ये घडून येण्याचे संकेत आहेत. आर्थिक स्थितीमध्ये चांगली सुधारणा घडून येईल. पैशांची आवक वाढणार आहे. सांसारिक जीवनामध्ये चालू असणारी नकारात्मक स्थिती पूर्णपणे बदलणार आहे. एखाद्या जुन्या बिमारीतून आपली सुखरूप सुटका होऊ शकते. मानसिक ताणतणाव दूर होणार आहे. आध्यात्मिक व्यक्तींना देखील हा काळ सुखाचा जाणार असून आध्यात्मिक सुखाची अनुभूती आपल्याला होणार आहे. एखाद्या आध्यात्मिक गुरुची भेट आपल्याला होऊ शकते, त्यामुळे तिथून जीवनाला एक नवी कलाटणी मिळू शकते. त्याबरोबरच उद्योग व्यापारामध्ये देखील ओळखीमध्ये वाढ होणार असून याचा लाभ आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रामध्ये मिळणार आहे. नोकरीविषयक कामे पूर्ण होणार आहेत, म्हणजे नोकरीविषयक आनंदाची बातमी लवकरच आपल्या कानावर येऊ शकते. एखाद्या आपल्या आवडत्या व्यक्तीचा सहवास या कालावधीमध्ये आपल्याला लाभू शकतो किंवा व्यवसायानिमित्त प्रवासाचे योग देखील येणार आहेत. या कालावधीमध्ये आपली प्रचंड प्रगती होणार आहे. यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी हा काळ सुवर्ण संधी घेऊन येणारा काळ ठरणार आहे. भगवान शनिदेवाची कृपादृष्टी, वक्री शनी आपल्यासाठी शुभफलदायी ठरणार आहेत. मानसिक तणाव दूर होईल, आरोग्य उत्तम राहील. एखाद्या जुन्या कर्जातून आपली सुटका होऊ शकते किंवा सरकार दरबारी अनेक दिवसापासून आलेली कामे, प्रलंबित कामे मार्गी लागू शकतात. कोर्ट कचेऱ्यामध्ये चालू असणाऱ्या खटल्यांचा निकाल आपल्या बाजूने लागू शकतो. भाऊ बंधुकीमध्ये चालू असणारे वाद आता संपुष्टात येणार असून प्रेम, आपुलकी, स्नेहामध्ये वाढ होणार आहे. नातेसंबंधामध्ये चांगली सुधारणा घडून येणार आहे. आपल्या व्यक्तिमत्वामध्ये चांगली सुधारणा घडून येईल. मानसिक स्थिती मजबूत असेल, त्यामुळे मन आनंदी आणि प्रसन्न असेल. त्याबरोबरच कार्यक्षेत्रामध्ये एक नवी भरारी या कालावधीमध्ये आपण घेणार आहात. मिथुन राशीच्या जातकांवर भगवान शनिदेवाची कृपादृष्टी असणार आहे. यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभ फलदायी ठरणार असून मान सन्मान, पदप्रतिष्ठा मिळवून देणारा हा काळ ठरणार आहे. शनीची शुभदृष्टी असल्यामुळे या कालावधीमध्ये वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल. लोक आपल्या शब्दाने आकर्षित होतील. नेतृत्व करण्याची संधी या कालावधीमध्ये आपल्याला मिळू शकते. एखाद्या संघटनेचं नेतृत्व किंवा राजकीय पक्षाचं नेतृत्व आपण करू शकता. विद्यार्थी वर्गासाठी हा काळ सुखाचा असेल. मन समाधानी असेल. अभ्यासामध्ये देखील चांगली प्रगती होणार आहे. तणाव दूर होणार आहे. प्रेम जीवनासाठी देखील काळ शुभ असेल. प्रेमामध्ये आपल्या प्रेयसीचं किंवा प्रियकराचं प्रेम आपल्याला या कालावधीमध्ये प्राप्त होऊ शकते. हा काळ जीवनाला नवी दिशा देणारा काळ ठरेल. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये एक नवी उमेद, एक नवी प्रेरणा मिळणार आहे. भगवान शनिदेव आपल्या राशीवर प्रसन्न असल्यामुळे या कालावधीमध्ये आपल्याला भाग्याची साथ असेल. प्रत्येक शनिवारी शनिदेवाच्या नावाने गरजू व्यक्तींना दानधर्म करून शनीला तिळाचे तेल अर्पण करणे शुभफलदायी ठरू शकते किंवा मोहरीचे तेल देखील आपण अर्पण करू शकता. या कालावधीमध्ये माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न असेल, त्यामुळे आर्थिक सुबत्ता आपल्याला लाभणार आहे. अनेक दिवसापासून जीवनात चालू असणारी आर्थिक परेशानी आता दूर होणार आहे. आर्थिक प्राप्तीचे नवे साधन, आर्थिक प्राप्तीचे नवे मार्ग आपल्याला उपलब्ध होतील.
इथून येणारा पुढचा काळ शुभ फलदायी ठरेल. यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणारा हा काळ ठरणार आहे. भाग्याची साथ असेल, मानसिक ताणतणाव दूर होईल, वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल. स्वतःच्या कर्तृत्वाच्या बळावर स्वतःचे साम्राज्य आपण उभारणार आहात आणि यामध्ये भगवान शनिदेवाची विशेष कृपा आपल्या राशीवर सदैव बरसत राहणार आहे. त्यामुळे येणारा काळ आपल्या जीवनातील सुंदर असा काळ ठरणार आहे. या कालावधीमध्ये मनाला एक नवी प्रेरणा मिळणार आहे, मन समाधानी बनणार आहे. हा काळ जीवनातील सुंदर असा काळ ठरणार आहे. तूळ राशीच्या जातकांनी प्रत्येक शनिवारी शनिदेवाच्या नावाने गरजू व्यक्तींना तेल आणि छाता दान करणे शुभफलदायी ठरू शकते. छत्री किंवा कंबल कापड एखादे दान करणे शुभ ठरू शकते. काळ्या रंगाची कापड आपण दान करू शकता. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंदाची बहार घेऊन येणारा काळ ठरणार आहे. या कालावधीमध्ये आत्मविश्वास उंचावणार आहे. भगवान शनिदेवाची कृपा आहे, त्यामुळे लोकांना स्वतःकडे आकर्षित करण्यात आपण सफल ठरणार आहात. व्यक्तिमत्वामध्ये सुंदर अशी सुधारणा घडून येणार असून आपल्या शब्दाने लोक प्रभावित होतील. नेतृत्व कला आपल्यामध्ये आहेच, पण आता त्या कलेला वाव मिळणार आहे. कवी, लेखक लेखांना लोकांना देखील शुभफल प्राप्त होणार असून राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी देखील हा काळ आनंदाची बहार घेऊन येणार आहे. वृश्चिक राशीच्या जातकांच्या आर्थिक स्थितीमध्ये चांगली सुधारणा घडून येईल. एखाद्या जुन्या बिमारीतून आपली सुटका होऊ शकते. कोर्ट कचेऱ्यामध्ये चालू असणाऱ्या खटल्यांचे निकाल लवकरात लवकर आपल्या बाजूने लागण्याचे संकेत आहेत. यानंतर आहे धनुराशी. धनुराशीच्या जातकांसाठी काळ शुभ फलदायी ठरणार असून शनीची विशेष कृपा आहे. त्यामुळे ज्या क्षेत्रामध्ये प्रवेश कराल, नाव, लौकिक, पदप्रतिष्ठा, मान सन्मान प्राप्त कराल. हा काळ जीवनातील सुखाचा काळ ठरणार आहे. धनुराशीच्या जातकांसाठी हा काळ प्रगतीचा काळ ठरणार आहे. त्यामुळे या काळाचा चांगला उपयोग करून घेणे आवश्यक आहे. प्रगतीच्या नवनव्या संधी आपल्याला येतील. त्याबरोबरच आर्थिक स्थिती मजबूत बनेल. आर्थिक प्राप्तीचे साधन देखील उपलब्ध होतील. धनुराशीच्या जातकांसाठी हा काळ यश प्राप्तीचा काळ ठरणार आहे. यानंतर आहे कुंभराशी. कुंभराशीचे स्वामी आहे शनिदेव. शनिदेव आपल्यावर विशेष रूपाने प्रसन्न होणार आहेत आणि शनी आपल्या राशीमध्येच वक्री होणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये शुभफल प्राप्त तर होईल. कुंभ राशीच्या जातकांना आर्थिकदृष्ट्या हा काळ शुभ जाणार आहे, पण थोडासा मानसिक तणाव मात्र आपल्याला जाणवू शकतो किंवा नातेसंबंधामध्ये काही ना काही थोडी कटुता निर्माण होऊ शकते. पण वैवाहिक जीवन आनंदाचे ठरणार आहे. व्यापारामध्ये वृद्धी होईल. या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांसाठी देखील काळ शुभ असेल. नोकरीविषयक आलेली कामे आता पूर्ण होतील. सरकार दरबारी आलेली कामे देखील पूर्ण होणार आहेत. आरोग्याच्या दृष्टीने काळ शुभ असेल. प्रत्येक शनिवारी शनिदेवाला काळे तीळ, मोहरीचे तेल, उडीद, काळे उडीद आणि काळे वस्त्र अर्पण करणे शुभफलदायी ठरू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.